जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारडे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आमच्या शाळेचे शेख सर यांचे दाजी व उपनगराध्यक्ष, नगरपंचायत लोहारा, जिल्हा धाराशिव येथील आदरणीय माजी हाजी अमीन सुंबेकर यांचा आज वाढदिवस आहे. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आमच्या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं, त्याचप्रमाणे खाऊचं वाटप केलं आणि हा उपक्रम आमचे शेख सर दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा करतात. हा अतिशय आदर्शवत उपक्रम आहे. तर मी आदरणीय अमीन सुंबेकर साहेबांचं खूप खूप आभार मानते आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी अशफाक शेख, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारडे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आज आमच्या शाळेमध्ये लोहारा तालुक्याचे नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष माननीय हाजी अमीन यासीन साहेब सुंबेकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसासाठी आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लतिका अनिल शिरसाट यांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला लाभलं. त्यांनी त्या कार्यक्रम घेण्याची परवानगी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. व तसेच अमीन सुंबेकर यांनी आम्हाला या कार्यक्रमाची प्रेरणा दिली की दरवर्षी ते आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य, खाऊ व इतर साहित्य त्या विद्यार्थ्यांना वाटप करतात. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.